नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरयू कुशल चौधरी आहे. मी चौथीत शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025 द्वितीय गटातून सहभागी झालेली आहे. आज मी तुम्हाला अनुष्टुप छंदातील दोन सुभाषित म्हणून दाखवणार आहे. सुभाषित पहिलं: पृथिव्यां त्रीणि रत्नानि जलमन्नं सुभाषितं मूढैः पाषाणखण्डेषु रत्नसंज्ञा विधीयते। याचा अर्थ असा की पृथ्वीवर तीनच रत्न आहे, जल, अन्न. मी जे सांगत आहे ते सुभाषित. पण मूर्ख लोक दगडाच्या तुकड्यांना रत्न असे समजतात. पृथ्वीच्या पोटात मिळणारे हिरे, पाचू, माणिक हे सर्व दगड आहेत. पण पृथ्वीवर तीन खरे रत्न म्हणजे जल, अन्न आणि मी जे सांगत आहे ते सुभाषित. सुभाषित दुसरं: गुणाः सर्वत्र पूजन्ते पितृवंशो निरर्थकः वासुदेवं नमस्यन्ति वसुदेवं न मानवः। याचा अर्थ म्हणजे की गुण हे सर्वात श्रेष्ठ आहे. गुणांची सर्वत्र पूजा होते. आपल्या पित्याचं कुळ, घराणं हे सर्व निरर्थक गोष्टी आहेत. जसं की वासुदेव श्रीकृष्णाची सर्व लोक पूजा करतात, पण वसुदेव म्हणजे त्यांचे वडील यांची पूजा करत नाही. उदाहरणार्थ म्हणजे जर एका माणसाकडे जर गुण असतील तर तो सर्वांसाठी पूजनीय ठरेल. धन्यवाद.